Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, मी आता आमच्या आईकडे आली, माहेरी आली ना, तर हे खिडकी उघडायला चालली मी. पाऊस पडलेला आहे सगळं पावसामुळे बघा. हे बघा, बॅक साईडची खिडकी उघडायला आली. सगळं पावसामुळे ओलं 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 सगळं. आवळे किती पडलेत बघा. हे आवळ्याचं झाड आहे, बापरे किती आवळे लागलेत. एवढं कसं घट्ट दार बसलंय का बाई. हे बघा, सगळीकडे कसं आहे बघा, पावसामुळे कसं झालेलं आहे सगळं. बॅक साईड सगळी आहे ना सगळं पाऊस. आणि इथं मोटार आहे, पाईप, मोटारीला पाईप आहे. हे मोठमोठी झाडं आहेत बघा, उंच अशोकाची झाडं म्हणतात त्याला. हे बघा, ही झाडी इथे. हे मोगऱ्याचं झाड आहे, तुळशीचं झाड, मोगऱ्याचं झाड आहे. इथं आहे सीताफळाचं झाड आहे. चला, मला काही खिडकी उघडता नाही आली बाहेरनं, तर मी आता आतनंच खिडकी उघडते. माझे वडील, आई, त्यांचं आता स्वच्छता चालू झाली. अंग पुसणं, आंघोळ घालणं. आज त्या मावशी येणार नाही, त्यांना आज सुट्टी दिली आहे मावशींना. आज म्हटलं मी आहे. काय करते तू?
गाऊन काढला, हा चांगला आहे.
मग तो कशाला, तो तो आता घातलेला गाऊन आहे ना तो.
हाच राहू दे फक्त.
हां मग चला, आता मी ना आता देवपूजा केलेली आहे आणि आता धुणं धुणार आहे. बघा तुम्हाला दाखवते. कपडे बाहेर वॉशिंग मशीन जरा काय झालं आहे त्याचं हे खराब झालं आहे. काय खराब झालं आहे का ते? ड्रेन, हां ड्रेन होत नाही आणि स्पिन कपडे स्पिन केले जात नाहीत. त्याच्यामुळे आता मी कपडे हाताने धुणार आहे. आणि हे बघा, ते कपड्यात पाणी, पिपातलं पाणी बादलीमध्ये काढून ठेवलं आहे. आणि मग करू आम्ही नाश्ता, म्हणजे काम झालं म्हणजे पोटभर नाश्ता करूया. मग आता मी, माझी बहीण आली काम करून, बाहेर कामाला गेली होती. <clears throat> तर आता मी करणार आहे, ही धुते कपडे आणि देवपूजा केलेली आहे. तुम्हाला दाखवते आईच्याकडचे देव कसे आहेत आमच्या देवघर आईच्याकडचं.
मला दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त दत्ताची मूर्ती आहे आणि साईबाबांची पण एक मूर्ती आहे. आणि हे आपल्या सोलापूरचं सिद्धेश्वर सुप्रसिद्ध मंदिर, सिद्धेश्वर महाराज म्हणजे काय म्हणतात त्याला, सिद्धेश्वरच म्हणतात, सिद्धलिंग, सिद्धयोगी. तर अशा प्रकारे आत्ता मी बघा पूजा केली आहे. तुम्हाला कशी वाटली ते सांगा कमेंट्समध्ये. आणि मिनी ना जिरा राईससारखं राईस केलेलं आहे नाश्त्याला आम्हाला, आणि हे केलेलं आहे. तिच्याकडे ना हे होते, पेढे होते, तर ते पेढे घालून तिने मोदक केलेले. ते आपल्या गव्हाचं पीठ तिंबून त्याच्यामध्ये पेढे सारण पेढ्याचं भरलेलं आहे आणि मोदक केलेले आहेत. आणि माझे आईवडील दाखवू का तुम्हाला, माझे वडील आता नाश्ता बिष्टा गोळ्या बिळ्या सगळे घेऊन झोपलेले आहेत. आमचे बाबा तर धुवून घेतात बघा, आमचे बाबा तर डोक्यावरून पांघरून घेऊन झोपतात. आणि बघा आईच्या आमच्या पाठीला कसं झालेलं आहे, कुबड आल्यासारखं वाकून चालती, त्याच्यामुळे ते पाठीला बाक आलेलं आहे. अशी वाकून चालत होती, पाठीला बाक आले, त्याच्यामुळे तिला नीट असं सरळ झोपायचं म्हटलं की जमत नाही, तर ती अशी झोपत असते. तिला किती सांगितलं अगं सरळ झोप सरळ झोप, ती काही झोपत नाही आहे. चला आमचे आता नाश्ते बिष्टे झालेले आहेत, आम्ही जरा बाहेर चाललो आहेत. सगळं आवरलेलं आहे, माझ्या बहिणीचं आवरणं चाललं आहे, माझं आवरलं आहे आता. आज वृद्धश्री का वयोश्री का, वयोश्री योजना, वयोश्री योजना म्हणून आहे ती आईवडिलांसाठी बघूया म्हटलं चला, त्याचा लाभ घ्यायचा होतं आहे का बघूया. 65 वर्षाच्या वरील लोकांना ते आहे वयोश्री योजना, त्याचा फॉर्म मिळतो का बघू. कारण का एक जण मला म्हटली होती की 500-500 घेते दोघांचे, म्हणजे वेगवेगळे 1000 रुपये घेते आणि मी करून देते म्हटली होती. तर पण बघूया, एका ठिकाणी आहे, तर त्या ऑफिसमध्ये जर मोफत जर झालं तर बघूया. कारण का हे लोक पैसे खायचे पण खूप लोक फार पैसे खातात, म्हणजे आपल्याला त्यातलं काही माहीत नसतं पण ते आपल्याला मूर्खात काढतात. त्याच्यामुळे म्हटलं चला, माझी बहीण म्हणली आज आहे वेळ, जाऊया आता. आईवडिलांचं सगळं औषध गोळ्या ते झाले, खाणं झालेलं आहे, त्यांच्या जेवणापर्यंत येऊ म्हटलं. हे बघा आमचं झालं आहे, धुणं पण झालेलं आहे, वाळत टाकलेले सगळे कपडे धुवून वाळत टाकलेले आहेत आम्ही आता.
तर आम्ही दोघीच जाऊन तर वयोश्री योजनाचं बघूया काय कितपत आम्हाला सहकार्य करतील लोक ते बघूया. म्हणजे मोफत मिळतं आहे का पैसे घालून. आणि माझंही ह्याचं राहिलं आहे, लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भरायचं राहिलं आहे, ते पण करता येईल का बघूया. आता राहिले तर 8 दिवसच फक्त. आता इथं जर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, ते बघते आता आम्ही. चला तर आमच्यासोबत. त्या योजनेसाठी काय काय लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स घेतो आहे, पिशवीमध्ये घालतो आहे. पिशवीत टाकले का गं? अरे माझं ह्याच्यात आहे. आम्ही बाहेर जाऊन आलो बघा मगाशीच आणि आभाळ गच्च भरून आलेले. आज संडे असल्यामुळे कसं झालं, ऑफिस बंद होतं. आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो तिथे शेवटी एजंट लोकांकडूनच करून घ्यावं लागलं काम. आज फॉर्म भरून घ्यावं लागलं ते वयोश्री योजनेचं. तर बघा आता मी आणि माझी बहीण आलेलो आहे घरी आणि आता गच्च भरलेलं आहे, भयंकर आभाळ आलेलं आहे. आता पाऊस कधी कोसळेल काय सांगता येत नाही. आणि इथं बहीण आज पाण्याचं वार आहे इकडे, तर ही बहीण करते आता पाणी येईल संध्याकाळी म्हणजे तयारी करते त्याची, हे लावून पाईपची वरती पाणी चढवायचं असतं टाकीमध्ये आणि आतमध्ये पण भरायचं असतं ना त्यासाठी इकडं.
मधला पाईप सुटला होता ग.
हो का?
हा मधला पाईप आहे ना सुटला होता म्हणून ते पाणी गेलं नाही.
हो का, असं आहे का?
काय झालं की हा कॉक बंद झाल्यामुळं मग पाईप निघाला हा.
सकाळी काय झालं, वरती पाणी चढत नव्हतं टाकीमध्ये, सारखं बंद होत होतं.
मग काय.
असं वाटत होतं की कशामुळे होत होतं, हवा धरती का काय, पण ते मधला पाईप आहे ना, तो मधला पाईप निघाला होता का?
हम्म.
निघाला होता, त्याच्यामुळे असं झालं.
बघ आवळे किती मोठे मोठे आवळे.
आवळ्याचं झाड हो मस्त इथं बघा. हे बघा किती मस्त आवळे आहेत इथं. आवळ्याचं झाड आहे मागच्या साईडला, तुम्हाला मी दाखवलंच होतं सकाळी.
पण कचरा फार आहे ग बाई, तिथं काय कर. कचरा भरपूर झालाय त्याला आता कोणाला तर बोलून काढावं लागणार आहे.
हो ना. आणि मागच्या वेळेस मी आले होते, माझ्या पुतणीचं लग्न होतं त्यावेळेस मी आले होते, तर आवळे काढण्यासाठी माझ्या लेकीला होता की रसिकाला कितवा महिना होता, 7वा महिना होता वाटतं, 7वा महिना होता माझ्या मुलीला.
हम्म.
त्यावेळेस मी आवळे काढण्यासाठी म्हणून त्या फरशीवर पाय दिला आणि
ते आता पुढंच आत गेले, सगळ्यात कचरा केले ते.
हां, तर ते माझं पाय गेला आतमध्ये, ते फरशी कट झालेली होती मधनंच, तर माझा पाय आत गेला आणि माझा गुडघा त्यावेळेसपासून माझ्या गुडघ्याचा प्रॉब्लेम चालू झाला बघा. गुडघा दुखतो जरा आणि फिजिओ घ्यावं लागली. चला तर मग आता हे बघा या आवळे खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.